नमस्कार. राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या प्रवासाचं मुख्य साधन असलेल्या ST बसेसच्या तिकीट दरामध्ये मोठी वाढ होतीये. शहरांमध्ये रिक्षा टॅक्सीच्या दरामध्ये मोठी वाढ होते. वीज बिलांमध्ये मोठी वाढ होते. पेट्रोल, डिझेल, CNG सगळं इंधन महाग होतं आहे. घरगुती गॅसच्या दरामध्ये सुद्धा, पाईप गॅसच्या दरामध्ये सुद्धा वाढ होते. या सगळ्याचं कारण म्हणजे हे वेगवेगळे टॅक्स त्यावर लावले जातात. त्याचं कारण म्हणजे सरकारी तिजोरी खपाटीला लागलेली आहे, तिच्यात भर घालायची आणि ती कशासाठी, तर लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी. निवडून येण्यासाठी 2.5 कोटी बहिणींना सगळे निकष फाट्यावरती मारून पैसे वाढले, त्यासाठी सरकारी तिजोरी अगदी गाळामध्ये नेली. निवडून आल्यावरती मात्र मग निकष आठवले, मग बहिणींच्या आर्थिक परिस्थितीची स्थितीची चाचपणी सुरू करण्यात आली शासकीय पातळीवर आणि आता जवळपास त्या 2.5 कोटींपैकी 50% बहिणी बाद होण्याच्या बेतामध्ये आहेत. हे चीटर सरकार आहे. पैसे घ्या आणि मतं द्या अशी योजना राबवून सत्तेमध्ये आले आणि आता त्याच लाडक्या बहिणींची दगाफटका करतायत. असो, पैसे घेऊन त्यांचे त्यांना मतदान करणाऱ्या त्या बहिणी आणि त्यांचे हे सगळे सत्तेमधले बदमाश, संधी साधू, स्वार्थी भाऊ, त्यांच्या लफड्यामध्ये आपण पडण्याची तसं म्हणजे गरज नाही, त्यांचं ते बघून घेतील. पण सरकारी तिजोरीमध्ये पैसा यावा म्हणून पेट्रोल, डिझेल, गॅस, वीज वगैरे सगळ्यावरती भरमसाठ कर, स्टॅम्प ड्युटी, स्टॅम्प वगैरे सगळं महाग करून टाकलेलं आहे या लोकांनी. सर्वसामान्य लोकांचं जगणं या सगळ्यामुळे महाग करून टाकलं आहे. तर मग अनिर्बंध आणि फालतू खर्चाला सुद्धा आळा घालावा ना या सरकारने. आधीच अखिल भारतीय साहित्य संमेलनाची मोठी परंपरा, मोठा वारसा आपल्याकडे आहे. त्याला सरकार दरवर्षी बऱ्यापैकी मदत करत असतं. मराठी भाषाविषयक बरीच चर्चा, संवाद या दरवर्षी होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनांमध्ये होतच असतात, बरेच संवाद असतात. त्यामुळे मराठीचं किती भलं झालं वगैरे इतक्या वर्षांमध्ये तो वेगळा आणि वादाचा मुद्दा आहे. परंतु ते सगळं होत असताना त्या दीपक केसरकर नावाच्या अर्ध्या डोक्याच्या एका मंत्र्यानं 3 वर्षांपूर्वी विश्व मराठी संमेलन नावाचं एक नवीनच फॅड सुरू करून टाकलं. परदेशांमध्ये स्थिरावलेल्या मराठी माणसांनी इथे मुंबई आणि पुण्यामध्ये यायचं आणि 5 स्टार हॉटेलांमध्ये सरकारी कृपेने राहून 3 दिवस संमेलनामध्ये मराठी भाषेविषयाच्या गप्पा मारायच्या, असं या विश्व मराठी संमेलनाचं स्वरूप. तुम्ही म्हणाल की असू द्या ना, चांगलंच आहे की, होऊ द्या ना आपल्या मराठी भाषेचा गवगवा. तर पुढचं ऐका. चांगले पैसे कमवण्यासाठी आणि उत्तम जीवनशैली जगण्यासाठी इंग्लंड, अमेरिका, युरोपमध्ये जाऊन तिकडेच स्थिरावलेल्या या आर्थिकदृष्ट्या चांगले संपन्न असलेल्या मराठी भाषिकांना या संमेलनाला येण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीतून प्रत्येकी, नीट ऐका, प्रत्येकी किती, तर प्रत्येकी तब्बल 75,000 रुपये खिरापत म्हणून दिले जाणार आहेत. या खिरापतीसाठी सरकारनं काही करोड रुपयांची तरतूद केलेली आहे. म्हणजे इकडे आम्हाला साध्या ST बसचा प्रवाससुद्धा महाग करायचा, लाईटच्या मासिक बिलानं ते पाहताच भोवळ यावी अशी परिस्थिती निर्माण करायची. रिक्षा टॅक्सीमध्ये बसण्यापेक्षा आता तंगडतोड करत चालत गेलेलंच बरं असं वाटावं इतका तोही प्रवास महाग करून टाकायचा. बाकीची कंबरतोड सगळ्या धनधान्याची महागाई जोडीला आहेच आणि दुसरीकडे आधीच श्रीमंत असलेल्या त्या परदेशी मराठी नागरिकांना इथे येऊन मराठीवरती चर्चा करण्यासाठी प्रत्येकी 75,000 रुपये वाटायचे. काय चाललंय पहावं हे सगळं. 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या दरम्यान यंदाचं हे विश्व मराठी संमेलन पुण्यामध्ये साजरं होत आहे आणि त्याच्या आयोजनासाठी सरकारी तिजोरीतून काही करोड रुपयांची उधळपट्टी सुरू झालेली आहे. बरं, हे सरकारी पैसे घेऊन परदेशामधून इथे येणारे हे सगळे आपले मराठी भाषिक नागरिक इथे 2-3 दिवस राहून सरकारी पाहुणचार घेऊन मराठी भाषेविषयी नेमकं काय दिवे पाजळणार आहेत? गेल्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी मुंबईत झालेल्या अशाच संमेलनामधून मराठी भाषेचं नेमकं काय भलं झालंय? आहे का कोणता याविषयी झालेला सर्वे किंवा कोणती आकडेवारी? संमेलनाच्या व्यवस्थेचं आणि परदेशी मराठी पाहुण्यांच्या सरबराईचं व्यवस्थापन करणाऱ्या ठेकेदारांचं आणि पर्यायाने मराठी भाषा संबंधित मंत्र्याचं मात्र उखळ नक्कीच या उपक्रमामध्ये पांढरं होत असतं. बरं, सरकारी तिजोरीतून म्हणजेच महाराष्ट्रातील जनतेचेच पैसे ते, त्यातून प्रत्येकी 75,000 रुपये स्वीकारून परदेशातून इथे येणाऱ्या आणि सरकारी पाहुणचार झोडणाऱ्या या परदेशी मराठी नागरिकांना सुद्धा काही स्वाभिमान, काही लाज लज्जा असावी की नाही, की ते सुद्धा या सध्याच्या सरकारप्रमाणेच निर्लज्ज झालेले आहेत. अरे तुम्ही लोक परदेशात गेलात चांगल्या शिक्षणासाठी, चांगल्या आणि भक्कम पगाराच्या नोकरीच्या संधी दिसल्या म्हणून गेलात, उत्तम आणि स्थिर आयुष्य जगण्यासाठी तिथे गेलात. मराठी भाषेच्या प्रेमातून तुम्हाला महाराष्ट्रात येऊन काही करावंसं वाटतंय तर स्वतःचे 2 पैसे खर्च करून या की इथे. आमच्या पैशातून काय येत आहे? काही अजिबात गरज नाही हे करण्याची तुम्ही. आम्ही इथे राहणारे, इथे जगणारे आणि इथेच मरणारे मराठी भाषिक नागरिक बघून घेऊ ना आमच्या मराठी भाषेचं काय करायचं ते. आमच्याच पैशांनी परदेशातून इथं येऊन तुम्ही इथे राहणाऱ्या आम्हाला मराठी भाषेच्या विषयी काहीही सांगण्याची, काहीही शिकवण्याची अजिबात म्हणजे अजिबातच गरज नाही. तुमचं हे मराठी प्रेम, तुमचं शहाणपण तुमच्याकडेच राहू द्यात, आम्हाला नकोय ते. ना-लायक लोक कुठचे. अमेरिकेतील काही मराठी भाषिकांनी अत्यंत स्वाभिमानाने हे सरकारी पैसे नको असल्याचं किंवा आम्ही घेणार नसल्याचं सांगितलं. अतिशय उत्तम भूमिका आहे. परंतु हीच भूमिका या संमेलनासाठी येणाऱ्या सगळ्याच परदेशस्थ मराठी नागरिकांनी, मराठी भाषिक नागरिकांनी घ्यायला हवी. आणि जर ते अशी भूमिका घेणार नसतील तर मला वाटतं सरकारी पैशांनी इथे यायला त्यांना जर लाज वाटणार नसेल तर अशा इथे येणाऱ्या या सगळ्या आपल्या निर्लज्ज मराठी नागरिकांना, मराठी भाषिक नागरिकांचा त्या संमेलनाच्या स्थळी जाऊन आपण सगळ्यांनी निषेध करायला हवा, आपल्या संतप्त भावना त्यांना दाखवायला हव्यात. बाकी मग हे सरकार आणि त्यांचे सगळे मंत्री म्हणजे एक मोठाच विनोद झालेला आहे.
23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला ना आपल्या. आता नवीन वर्षातल्या जानेवारी महिन्याची अखेर आलेली आहे. 2 महिने उलटून गेले तरीसुद्धा अजून मंत्र्यांच्या बंगल्यांवरून वाद सुरू आहेत, पालकमंत्री पदाचे वाद सुरू आहेत, आधी घोषणा मग स्थगिती असा सगळा खेळ चाललेला आहे. कशाचा कशाला काहीही मेळ दिसत नाही. त्या व्यभिचारी, भ्रष्ट आणि खुनी खंडणीखोर लोकांचा पालक तारणहार असलेल्या धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाचं रक्षण करण्यामध्ये आणि त्याचं समर्थन करण्यामध्ये अर्ध मंत्रिमंडळ व्यस्त आहे महाराष्ट्राचं. महाराष्ट्र आणि देशातीलच कंपन्यांची देवेंद्र फडणवीस परदेशात जाऊन गुंतवणुकीचे करार करतायत. अगदी सगळ्या बाजूनी एकच धमाल सुरू आहे राज्यात. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना राज्याचे 2 वेळा तिकडे स्वित्झर्लंडला दावोसला गेले. फडणवीस यापूर्वी मुख्यमंत्री असताना सुद्धा जातच होते. या दोघांनी आत्तापर्यंत त्या दावोसला केलेल्या गुंतवणूक करारांचे सगळे आकडे जर आपण एकत्रित करून मोजले तर ती संख्या सहज 70 ते 80 लाख कोटी रुपयांच्या वर जाईल. कुठे आहे ही सगळी गुंतवणूक? मागच्या काही वर्षांमध्ये किती नवीन कारखाने किंवा किती नवीन उद्योग महाराष्ट्रामध्ये सुरू झाले, किती नवीन रोजगार निर्मिती त्यातून झाली, आहे का काही सर्वे, आहे का काही आकडेवारी, सरकार दाखवतो का काही? नुसतं सगळे हवेतले तीरबस, दुसरं काही नाही. हे लोक त्या स्वित्झर्लंडच्या दावोसला जाण्या येण्यासाठी आणि तिथं स्वतःची चंगळ करण्यासाठी जितका खर्च करतात सरकारी तिजोरीतून, त्यातून खरं म्हणजे इथे आपल्या राज्यात एखादा मोठा नवीन उद्योग सुरू झाला असता. सगळा नालायकपणा, सगळे नुसते हवेतले इमले. किती बोलायचं यांच्या गैरकारभाराविषयी. परवा महाराष्ट्र सरकारनं एक GR काढला. काय आहे? 30 जानेवारी हा दिवस आत्तापर्यंत आपल्या राज्यात आणि संपूर्ण देशात महात्मा गांधींचा स्मृतिदिन म्हणून संपन्न होत असतो. आता महाराष्ट्र सरकारने काढलेल्या या नवीन GRनुसार हा दिवस 30 जानेवारी म्हणजे देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये शहीद झालेल्या सगळ्या हुतात्म्यांना वंदन करणारा दिवस म्हणून यापुढे संपन्न होणार आहे. आता यातील कपटनीती डाव बघा. आपल्या सगळ्या शहीद हुतात्म्यांना वंदन आपण करायलाच हवं, आपण त्या सगळ्यांसमोर नतमस्तक व्हायलाच हवं नेहमी, आपण त्या सगळ्यांच्या बलिदानाविषयी कायमच कृतज्ञ राहायलाच हवं. मात्र हे करत असताना महाराष्ट्र सरकारने त्यातून महात्मा गांधींचा उल्लेख पूर्णपणे वगळून टाकला आहे त्या GRमधून. म्हणजे 30 जानेवारी हा स्मृतिदिन कुणाचा, तर महात्मा गांधींचा, आणि त्यांच्याच स्मृती संपवून टाकण्याचा हा सरकारी कावा आहे. अत्यंत ढोंगी आणि कपटी लोक हे संघ आणि भारतीय जनता पार्टीचे. संघाच्या प्रातस्मरणीय प्रार्थनेमध्ये मागील काही वर्षांमध्ये महात्मा गांधींचा उल्लेख करतात म्हणे. खरं म्हणजे हृदयात या लोकांच्या नथुराम गोडसे असताना प्रार्थनेमध्ये ते महात्मा गांधींचं नाव कसं काय घेऊ शकतात हाच प्रश्न मला नेहमी पडतो. परंतु ढोंगी दुटप्पी लोक हे काहीही करू शकतातच म्हणा. आणि तसंच या भारतीय जनता पार्टीवाल्यांचं अगदी दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत, म्हणजे त्यांचे नरेंद्र मोदी जगभरात भ्रमंती करत असताना कुठेही कोणत्याही देशात गेले की तिथे असलेल्या महात्मा गांधींच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होतात आणि स्वतःच्या देशामध्ये परतले काही दिवसांसाठी का होईना, की इथे मात्र नथुरामी प्रवृत्तींना पाठबळ पुरवतात. आपले मुख्यमंत्रीसुद्धा आता पहा, परवा 30 जानेवारीला कुठेतरी महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होतीलच, इच्छा असो किंवा नसो मनामध्ये, आणि दुसऱ्या दिवशी त्याचे फोटोसुद्धा सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये वगैरे टीव्हीवरती प्रसिद्ध होतील. मला नेहमी एक प्रश्न पडतो की या लोकांच्या हृदयात खरं म्हणजे तो खुनी नथुराम आहे, हत्यारा नथुराम आहे. आता देशात आणि बऱ्याच राज्यांमध्ये या लोकांची निरंकुश सत्ता आहे. ते लोक काय हे स्पष्ट करत नाहीत की आमचा आदर्श तो खुनी नथुराम आहे, mahatma gandhi नाहीत. या देशात यापुढे गांधीजींना सन्मान दिला जाणार नाही, उलट नथुरामचा सन्मान केला जाईल. मनात तर ते या लोकांच्या हेच आहे ना. मग कशाला महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर झुकण्याचं नाटक तरी करतात जयंती पुण्यतिथीला? का स्वतःला आणि जगाला सुद्धा फसवतात हे लोक? जाहीरपणे महात्मा गांधींना नाकारण्याचं, त्यांना झिडकारण्याचं धाडस 56 इंच के सिनेमे आणि त्यांच्या सगळ्या देशभरातल्या सहकाऱ्यांमध्ये नाही आहे का? आम्ही कसं जाहीरपणे नाकारतो हेडगेवार, गोळवलकर, नथुराम वगैरे वगैरे सगळे. आम्हाला नाही मान्य ते लोक, आम्हाला नाही मान्य त्या सगळ्यांची विचारसरणी, नाही झुकत आम्ही अजिबात त्यांच्या पुढे. तसं या संघ आणि भारतीय जनता पार्टीवाल्यांनी जाहीरपणे सांगावं ना की आम्हाला नाही मान्य mahatma gandhi आणि त्यांची विचारसरणी. परंतु हे असं धाडस हे लोक कधीही दाखवणार नाहीत, कधीही नाही. ते हे असले पाताळीयंत्री GR वगैरे काढणार, कपटीपणा करणार, ढोंगीपणा करणार. परंतु त्यांना सांगू इच्छितो मी आज, त्या महात्म्यावर गोळ्या झाडल्या तुम्ही लोकांनी आणि त्यांची हत्या केली, त्याला आज तब्बल थोडी थोडकी नाही 77 वर्ष उलटली. नाही मेले ते तेव्हासुद्धा आणि पुढेही कधी आणि यापुढेही नाही मरणार. तुम्ही असे कितीही GR काढा, त्यांच्या प्रतिमांवरती गोळ्या झाडा, त्यांच्या स्मृती पुसण्याचा प्रयत्न करा, कितीही विकृत चाळे करा, गांधी मरणार नाहीत. गांधी कभी नहीं मरते, लक्षात असू द्या. असो, अभिव्यक्तीच्या आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, सगळ्या सबस्क्रायबर्सना, सगळ्या सदस्यांना, सभासदांना, अगदी सगळ्यांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या अगदी मनापासून शुभेच्छा. भेटू पुन्हा लवकरच, तोपर्यंत जय हिंद.